तव्यात गरम करायला ठेव.
Hey guys, welcome back to my channel with another new vlog. तर आज आहे संडे आणि मी सकाळी व्लॉग स्टार्ट नव्हता केला. तर मम्माने सकाळी बनवलेली मस्त इडली आणि चटणी बनवलेली.
पॉइंटेड पाहिजे.
आणि आता जेवायला मी पप्पा गेलेलो ऑफिसला, ॲक्च्युली काम होतं म्हणून.
कर्बोर्डचा एरिया असता ना.
तर आता आलोय घरी आणि आता मम्मी मम्मी तर जेवायला नाही देणार, स्वतः उठून घ्यावं लागेल जेवण. आणि आमचा टी व्ही आलाय,
नंतर जातो लावून.
लाव लावू तेव्हा दाखवू पूर्ण.
अठ्ठावीस ऑक्टोबरला.
तर मी घेतलाय डाळ भात आणि पापलेट दुपारच्या जेवणात. तर गाईज जेवून घेते आणि मग भेटूया. गाईज आमचा टी व्ही आलाय फायनली, आता त्याचं इन्स्टॉलेशन आहे. ते आले दादा <laughs> टी व्ही इन्स्टॉल करायला. आता आधी आमचा जुना टी व्ही काढतील आणि एवढा मोठा टी व्ही लावणार आहे. लाईट लावू? वाव.
पप्पा आपल्याला ते पण काढून देणार नाही. म्हणून त्या टीव्हीचं अजून तिथे लावून
हम्म. बंद केला.
फिटिंग चालू केलं.
कसं वाटतंय? How you feel?
थांब जरा आता आता मेन काम आहे.
आमचा जुना टी व्ही जो फुटलाय,
सगळं बंद करू का तिकडचं? वो बटन पहले सब बंद करो.
म्हणजे वायफाय वगैरेचं बटन पण आहे.
हाँ, सब बंद कर दो पहले. हाँ.
घ्या आता.
पप्पा विचार.
थंडा. तर गाईस ताईचं बोलणं आहे की तिकडे टी व्हीला छोटा दिसत होता, पण खूप मोठा टी व्ही आलाय. हे बघा ना, एवढं मोठा टी व्ही.
कैमरा अंदर से कुछ नहीं हो, बाहर से वायर ये किया था वो. मेरे को लगता है सिर्फ एक वायर रहेगा.
हा निकाल दो. ए ते पंख काढ.
मग काढून टाकायचा कॅमेरा आता.
और नीचे चिपकेगा नहीं ना इधर? ये नीचे का बोर्ड है वो,
थोडा ऊपर ले लो सिर्फ टीव्ही.
ये ये बोर्ड व्हाइट वाला ऊपर ही आएगा ना?
इसके ऊपर टीवी आएगा पूरा.
ऊपर ही आएगा ना? हाँ, चलेगा.
हाँ, उसके ऊपर ही आएगा.
गाईज एवढा एवढा जुना टी व्ही आणि फिटिंग ते निघतच नव्हतं. त्यांचं ते स्क्रू ड्रायव्हरचं वरचं असतं ना प्लास्टिक, ते तुटलं,
तुझ्यामुळं झालं त्यांना सांगतेस.
तेच तुटलं. चालू आहे काम.
मला मला दे ना एक स्लाइस. काय दे बा, आम्ही आणलेलं. अरे टुटी फुटी वाला दे. तो तो पहिला बॉक्स होता ना, त्याच्यात आहे ना टुटी फुटीच नव्हती, नुसतं असंच दिलेलं. डीमार्ट मधून आणलेला स्लाइस मस्त लागतोय गाईस.
बटर काय
तुम्ही जर डीमार्टला जाल ना तर घ्या.
थोडं टाकलं बघ
काय टाकलं?
आणि हे एवढं फिट आहे ना
हो.
पाठचं. हा वाला टीव्ही आहे ना, त्याच्या पाठी जो सपोर्टर होता ना, एवढा फिट आहे की निघतच नाहीये. त्यांचं स्क्रू ड्रायव्हरचं वरचं प्लास्टिक तुटलं पण ते निघालं नाही, आता निघालंय.
हा अरे चालू आहे.
बीच में
जुना टीव्ही नवीन टीव्ही.
ये लादी आएगा, लादी भी आएगा नहीं बाहर.
एकदा पण झाला.
<laughs> बोलते लादी भी बाहर आएगा.
मैं निकालू क्या?
ना बोला.
का आलं निघत नाही?
जा मम्मी, तुझी ताकदला जरा तिथं जाऊन.
तो थोड़ा सा तोड़ दो ना ऐसा.
अगर इसके पापा रहते ना तो फटाक से निकालते.
हेलो, हाँ बोलिए, हाँ बोलिए। यहाँ पे इतना गैप है,
हम्म, चलेगा. वो खुलेगा ना ऊपर का?
तो इतना गैप है,
हाँ चलेगा, ठीक है.
दो इंच का गैप है।
हम्म.
मार्कर है क्या?
मार्कर आहे काय ग?
तुला बघायला नाही बोलवलं हर्षद.
हॅलो.
ही खूप अति मोठा आहे ना.
नाही ते पोराच्या घरी बोल. कसला एक्सटेन्शन?
ही
नीचे छोड़ो, कितना आएगा टीवी?
ठीक आहे. अरे आपल्या घरून घेऊन जा ना मग वॉशिंग मशीनचा.
नहीं नहीं, नीचे करो करो नीचे नीचे करो.
कर दो नीचे थोडा,
अच्छा वो बता दीजिए, ठीक है।
हाँ नीचे करो.
वो स्पीकर लगाने का है ना बास.
थोडा वरती, थोडा वरती.
यहाँ से तीन इंच दो इंच कितना
बास पास पास लगेगा ना नीचे,
नहीं नहीं बास ये ये
वो लगा देंगे नीचे,
तो वही उसके हिसाब से ल- करना
हा
हा ते
पड़ेगा ना.
एक्सटेन्शन बोर्ड नाही.
बोलतात ते स्वतः लावून देतील म्हणून खाली बास.
हाँ ठीक है, चलेगा चलेगा.
लेकिन थोड़ा आउट रहेगा, चलेगा ना? अगर सेंटर से थोड़ा आउट होता साउंड साउंड बार थोड़ा, ये अभी सेंटर में था तो टीवी ऊपर था ना, यहाँ
का नाही तर काल लगेच पाहिजे.
हाँ हाँ
सेंटर में लग गया, लेकिन अभी सेंटर से आउट होगा तो नीचे लेंगे टीवी थोड़ा।
हाँ.
हाय बोर्ड पण ते घेऊन घे उषा घेऊन तुला उद्या
मतलब नीचे मतलब कितना नीचे ये?
टीवी अगर नीचे लेंगे ना इतना, जैसे वो सेंटर,
हाँ
त्याला बोला करतोय काम.
तो साउंड बार ना यहाँ से स्टार्ट होगा और वहाँ जितना जाएगा उतना
तो
चाललंय की आपल्या घेऊन जा.
जाएगा।
आप वो स्क्रू ड्राइवर से करके दोगे ना लगा के?
आप लगा के दोगे ना?
हाँ
सोनी का सिस्टम अपना है
हाँ तो
त्याने काकीची
ना,
हाँ चलेगा.
आली का?
हम्म, चलेगा
ठीक है ना।
हाँ चलेगा. हाँ
चलेगा, कर दो कुछ प्रॉब्लम, क्योंकि ज्यादा भी ऊपर है तो ऐसा फिर
अभी हाँ देखो,
ये ले लो.
वो गर्दन पे.
आपका पहले देखने का तरीका ऐसा था, ऊपर देखने का, अभी थोड़ा नीचे लिया हूँ मैं आपकी मर्जी।
नाही नाही, लयच वर होतोय ते.
हा आपला होता तो वरती होता ऑलरेडी.
पण हा मोठा आहे ना आणि
अभी अभी थोड़ा नीचे लूंगा थोड़ा,
हा मोठा आहे ना, जरा खालीच राहू दे.
नहीं, वहाँ पे हाँ ठीक है.
क्या करना है? लगाना है फिर?
हा, इतना ही कर दो.
पक्का ना?
हाँ पक्का.
बाद में आप ही आना कि उधर हम लोग दूसरी जगह जाए. मग का?
हम्म। अभी
चिल्ली पिल्ली गँग आली आहे.
अरे पण ते आता
दादागिरी करते ती खाली, तिचा ग्रुप आहे, गँग आहे तिची, है ना.
तू लीडर झाली त्यांची.
दुपारी ओरडत होती.
तिला पण घेऊन जा खाली.
भेजू.
नहीं नहीं
इसको भेजू.
रोजचे
My God, wow,
त्यांची रोजची कामं आहेत. म्हणजे जरा इरिटेट करू नको जरा, डिस्ट्रॅक्शन होतं, गप्प बस.
लगाया ना
my God. ताई चिल्ली,
नहीं
तिचा काही गेम सुटतच नाही.
नहीं, ऊपर ऊपर ले दो और नहीं नहीं, ऊपर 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 उठो
याच बघ, धक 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 चालू आहे.
और दोनों
हम्म, बस. हा बरोबर लागला रे.
बरोबर छान वाटतोय ना.
तेव्हाच एवढा घ्यायला हवा होता.
अभी नाही नाही अभी आ- तेव्हा तर यायला पाहिजे होता ना, हाच सगळ्यात मोठा होता तेव्हा. जी आता ही साईज तेव्हा ती ती होती.
ते
चौदा वर्ष आधी.
आपने सिर्फ ऐसी ही लटका दिया,
हाँ, वैसे
त्यांचं तसंच अडकवतात.
हा मग तसंच अडकवतात.
होता।
वो गिरेगा बिरेगा नहीं ना?
ते पण
वो लॉक किया है ना आपने?
लॉक नहीं आता इसमें, ऑटोमेटिक लॉक नहीं होता। ये अपने आप जिगजैग टाइप में जाके लॉक होता है।
क्या क्या?
अपने आप होता लॉक ये।
मतलब डायरेक्ट ऐसा ही रखने
हाँ,
ऑटोमॅटिक लॉक होतो.
का.
अरे असं असं मग तेच सांगितलं
ऐसे होता है।
पक्का ना?
मगाशी.
तर गाईज, घरी चालू आहे इन्स्टॉलेशन, म्हणजे झालंय मोस्ट ऑफ काम, पण ट्रॅफिक एवढा झाला ना इकडे कामोठ्यात, बेकार. आणि आता आम्ही अं, मी पप्पा थोडं कामानिमित्त चाललोय बाहेर, त्यानंतर मग परत मग घरी जाईन. ऍक्च्युली आज मी झुडिओला जायचा प्लॅन होता श्रेयासोबत, पण लेट झालाय म्हणून आम्ही विचार केला की उद्या जाऊ.
फ्लॅट दाखव, फ्लॅट दाखवायला चालू पप्पा.
हा,
फ्लॅट दाखवायला चालू.
फ्लॅट दाखवायला चाललोय बोलतात, फ्लॅट दाखवायला चाललोय सांग ना. सो गाईज, फ्लॅट दाखवायला चाललोय, ओके. आणि हळदीचा ब्लॉग I think late येईल थोडा, कारण एडिट करायला खूप प्रॉब्लेम येतोय मला, म्हणजे प्रॉपर एकदम असं.
client आहे बोल, क्लायंट आहे.
बट ठीक आहे. काय बोलताय?
काय नाही, क्लायंट आहे बोलायचं बरोबर.
येस, क्लायंट आहेत सोबत, सो त्यांच्यासोबत चाललोय आम्ही. आणि आमचं खा मोठा बघा, खा मोठा गाईज, खा मोठे. दिवाळीच्या टाइमला एवढी एवढी गर्दी होती ना या साईडला, आता आहे ना, आता थोडी पण गर्दी नाहीये, पण आता वेडिंग सीझन चालू झालेत.
मागे का कसं?
गाणं देऊ नको, गाणं वाजू दे थांब.
गाईज, मी घरी आली आहे आणि आमचा टीव्ही प्रॉपर लावून झालेला आहे. आणि पहिलंच गाणं, पहिलंच गाणं टीव्हीला, पहिलंच गाणं टीव्हीला लावलंय कोणतं ते बघा, मी दाखवते.
तर गाईज मी चालले कपडे द्यायला. हळदीला हे कपडे घातलेले ते लॉन्ड्रीत द्यायचंय. तर चला जाऊया. इथेच जायचंय, आमचे इस्त्रीवाले अंकल इथेच आहेत. तर गाईज मस्तपैकी असा न्यू न्यू टीव्ही आलाय, तरी समजत नाही की कुठे ने- नेमकं बघायचं. जो सुंदर असा न्यू टीव्ही खूप मोठा आहे. म्हणजे बघा ना, आमचा आधीचा टीव्ही होता ना, त्याला एवढी जागा होती, म्हणजे इथपर्यंत एवढी जागा घेतली आहे. आणि हे तर फुल दिसायचं, म्हणजे इथून एवढीच होते ना, ते इथपर्यंत होतं. तर फुल झाकलंय, म्हणजे असा हात घालून सगळं बंद करावं लागणार. आणि जुना टीव्ही, जुना टीव्ही, नया टीव्ही. आणि पूर्वाने हरवलंय कानातलं, बेडरूम मध्येच कानातलं पडलं आणि आता शोधतायत. आणि आम्ही चाललोय आज हॉटेलला बाहेर, टीव्ही आल्याला आल्या खुशीमध्ये.
तुला झाडू दे जरा.
हम जा रहे हैं बाहर.
दिसतोय काय?
नाही शोधला इथं, पण हॉलमध्ये नाही असं आहे. सगळे शोधतायत. आता मम्मी झाडू मारेल तेव्हा अजून भेटेल.
हे उचल ते कपडे उचल.
शोधा शोधी.
हे रियाने का आणलेलं नाही उचल.
नाही, मी नव्हतं, फक्त पुढं घेतलेलं ते.
अगं हे पंखा बंद कर आणि ब- एक
काही चालत खाली यावं लागतंय, कारण की कोणीतरी लिफ्टच चालू ठेवली खाली. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो. हे बघा, हे असं चालू ठेवतात तर बंद करावं लागतं. अरे नुसते बोलतात. अरे यार, नीट गाडी पण नाही चालवते पप्पा तर.
बघितलं नाही, बघितलं नाही.
बघितलं नाही असेच करतात. आणि बो- स्वतःची चुकी असेल ना तेव्हा बोलतात बघितलं नाही आम्ही. हे जर मी केलं असतं ना, बोलतात काय गाडी चालवते, गाडी चालवता नाही येत.
हे चाल.
पप्पा बी लाईक. आणि आता आम्ही चाललोय आमच्या फेवरेट हॉटेलला, व्यंकटला. तर चला जाऊया व्यंकट हॉटेलला. आणि पूर्वाचा कानातला स्क्रू हरवलाय. ठीक आहे, आता उद्या लोक जातील. उद्या मी जाणार आहे कॉलेजला. कॉलेजला तरी कॉलेजला जाणार आहे. आफ्टर अ लॉंग कॉलेजला जायचंय. ठीक आहे, बघू आता काय बोलते टीचर, आमची टीचर मॅडम.
कबाब नाही ना.
कबाब नहीं,
दूसरा कबाब देता हूँ स्पेशल कांगड़ा कबाब देता है, कांगड़ा
ये क्या है?
हे काय नानकटा कबाब?
बीटरूट में आएगा, बीटरूट आएगा, बीटरूट
क्या है?
नहीं नहीं नहीं,
नहीं, अच्छा कुछ तो
पेशावरी, पेशावरी कबाब स्पेशल कबाब खाया नहीं होगा।
खाया ना, वो खाया ना, ए
पेशावरी किधर खाया?
खाया सब खाया.
खाल्लेला,
नॉन स्पेशल
किधर खाया?
खाया खाया <laughs> काय आहे दुसरा चेंज.
स्पेशल.
<laughs>
मदिरा का बोलते हैं, मदिरा मदिरा नहीं दिया करो, स्पाइस रहेगा थोड़ा।
कबाबी नहीं चाहिए.
चिकन नाही.
मेरा वीडियो बना
आधी जेवण, हे आधी स्टार्टर करूया, नंतर जेवण.
<laughs>
प्रॉन्स लपेटा.
आमचं फेवरेट हॉटेल आहे. आम्ही जेव्हा केव्हा येतो आम्ही इथेच येतो. आणि हा हा करतायत. आम्ही इथेच येतो आणि ते सांगतात न्यू न्यू डिशेस रोज जेव्हा आम्ही येतो तेव्हा.
मग एकच स्टार्टर मागव.
बघू आता डिसाईड करतायत काय मागवायचंय ते.
मिर्ची में क्या है?
मच्छी राव से पापलेट कुरमा एक प्रॉन।
सर्वांना द्यायचंय? नाही नाही, ताईला सोडून.
पप्पा, आपण एकदा सर्वांनी त्याच्यासोबत चप्पा रोटी खाल्ली.
हा,
अजून देऊ इथे?
नको नको, बस.
ठेव, आम्ही घेऊ. पाणी दे मम्मी.
गाईज, ड्रम्स ऑफ हेवन, हे बघा, ही डान्स करायला लागलीये. एक काम कर ना, can you give me some capsicum?
Yes
Can you give mom some capsicum?
Yes.
Okay, please.
मी कोळंबी नाही खाणार आहे mummy, सांग.
Thank you so much mamma,
एकच कोलंबी असते.
thank you. तोंडाला असं पाणी आलं पाहिजे बघून, आहे ना?
मम्मी, मला बिर्याणी सांग.
सांग ना मग बस.
बस, thank you so much, thank you my mom.
Welcome.
तिचं फेवरेट <laughs> तिचं फेवरेट आहे ऍक्च्युली.
पप्पाला देऊ.
Welcome my child.
Guys, welcome my child बोलते. तिचं फेवरेट आहे ड्रम्स ऑफ हेवन.
हे नाही तिखट बनवलं.
नाही बनवलंय? कसं लागतंय?
नाही.
सनीची चॉईस.
आणि बघ, कानातलं पाडलंय आजच. How is it? Yummy? My God. So guys, हे मी केलंय सगळं डेकोरेशन, हे बघा. आणि मस्त अशी चिकन मटका दम बिर्याणी मागवली आहे. इथे ते
ह्यांनी लपेटा, प्रॉन्स लपेटा.
येस,
ह्यांनी, मी नाही.
हा तेच रे, तू सांगत होती ना म्हणून ह्यांनी मागवलंय प्रॉन्स लपेटा. कसा आहे मम्मा?
आणि मी माझ्या डाएटवर गाई.
झपेटा.
हा झपेटा आहे
झपेटा.
थोडं
आणि मस्त असं छान असं सजवलंय. तर आपण टेस्ट करून बघूया बिर्याणी.
रिया, पीस पाहिजे मला. हिने खूप तीन दिले डायरेक्ट.
एक चल, दोन पीस आहे माझ्याकडे, नको मला पीस. लय चिकन खाल्लंय मी. हा गरम आहे.
घरची कोळंबी अशी राहील ना आता. मग पहिला रायता टाक मला.
ले चल, तू गप बस. तर आत्ताच आमचं झालंय जेवण आणि आता आम्ही चाललोय घरी. आणि इतकं गार वाटतंय ना रस्त्यावर. ऊ.
चल आता, ते लोक चालत आहे, त्यांनी येणार आहेत.
आम्ही येणार आहे आमच्या स्कूटीवर.
चल, ती जाणार आहे. तो काय बकवास.
ए you shut up, okay. चला गाईज, घरी जाऊया. घरी जाऊन मग मस्त झोपायचंय. थंडी एवढी वाजते ना, आणि आज आम्ही हॉलमध्ये झोपणार आहे असं वाटतंय, बघूया.